पशुधन शेती, पशुकल्याण आणि शाश्वत पद्धतीसह पशुधन वाढवण्याच्या सर्वोत्तम पद्धती, नवकल्पना आणि आव्हाने या विषयावर आपण हा सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पशुधन शेती ही एक महत्त्वाची कृषी शाखा आहे, ज्यामध्ये गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या, डुक्कर, मेंढ्या इत्यादींचे पालन केले जाते. या उद्योगाच्या यशस्वीतेसाठी पशुकल्याण, शाश्वतता आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक आहे. पशुधन शेतीतील सर्वोत्तम पद्धती, नवकल्पना आणि त्यामधील आव्हाने यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पशुकल्याणाचे महत्त्व. पशुधन शेतीत प्राण्यांचे कल्याण अत्यंत महत्त्वाचे आहे. प्राण्यांचे आरोग्य, त्यांच्या जीवनमानाचे संरक्षण आणि त्यांच्या नैसर्गिक वर्तणुकीचे आदर केला पाहिजे. प्राण्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था. प्राण्यांना स्वच्छ आणि सुरक्षित निवारा मिळावा. पर्यावरणानुसार निवाऱ्याचे तापमान नियंत्रित करणे. आहार आणि पोषण. प्राण्यांना त्यांच्या जातीला आणि वयानुसार संतुलित आहार देणे. पुरेशी पाणी पुरवठा सुनिश्चित करणे. आरोग्य व्यवस्थापन. नियमित आरोग्य तपासणी आणि लसीकरण करणे. आजारांची ओळख आणि उपचार करण्यासाठी वैद्यकीय तज्ज्ञांची मदत घेणे. शाश्वत पद्धती.
शाश्वतता म्हणजे अशा पद्धतीचा अवलंब करणे ज्यामुळे पर्यावरणावर कमी परिणाम होतो आणि त्या पद्धतीचा दीर्घकालीन फायदेही मिळवून देतात. नैसर्गिक संसाधनांचा वापर, नैसर्गिक चाऱ्याचा वापर करणे, जैवविविधता जपण्यासाठी विविध प्रकारच्या प्राण्यांची निवड, प्रदूषण नियंत्रण, गोठ्यातील कचऱ्याचे व्यवस्थापन करून पर्यावरण संरक्षण करणे, जैविक खतांचा वापर करून मातीची गुणवत्ता सुधारणे, जल व्यवस्थापन, जलसंवर्धनाच्या तंत्राचा वापर करून पाणी वाचवणे, पाण्याचे योग्य निस्सारण आणि पुनर्वापर करणे. नवकल्पना, तंत्रज्ञान आणि नवकल्पनांचा वापर करून पशुधन शेतीत सुधारणा केली जाऊ शकते. आधुनिक उपकरणे, प्राण्यांच्या आरोग्याचे निरीक्षण करण्यासाठी आधुनिक उपकरणांचा वापर करावा. दूध प्रक्रिया करणारी यंत्रे आणि ऑटोमेशन तंत्रांचा अवलंब करावा. जैवविविधता संवर्धन, प्राण्यांच्या जिनोटाइम्सचा संशोधन करून अधिक उत्पादनक्षम प्रजाती विकसित करणे. संकरित प्रजननाच्या तंत्राचा वापर करणे. प्राण्याच्या वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी इंटरनेट ऑफ थिंग्स तंत्रज्ञानाचा वापर, डेटा आधारित निर्णय घेऊन उत्पादने वाढवणे. आव्हाने, पशुधन शेतीत अनेक आव्हाने आहेत ज्यावर मात करूनच यशस्वी शेती करता येते. हवामान बदल, वाढत्या तापमानामुळे प्राण्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. पाणी टंचाई आणि चाऱ्याचा अभाव या समस्यांचे समाधान करणे आवश्यक आहे. संसर्गजन्य रोग, पशुधन शेतीत रोगांचा प्रादुर्भाव होणे हे मोठे आव्हान आहे. रोग नियंत्रणासाठी बायोसिक्युरिटी उपाययोजना करणे आवश्यक आहे. बाजारातील स्पर्धा, आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेली स्पर्धा, प्राण्यांच्या उत्पादनाची किंमत कमी ठेवण्यासाठी लागणारी गुणवत्ता आणि प्रमाण. पशुधन शेतीत यशस्वी होण्यासाठी पशुकल्याण, शाश्वत पद्धती, नवकल्पना यांचा समन्वय असणे अत्यावश्यक आहे. यासोबतच तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून आणि आव्हानांचा सामना करून या क्षेत्रात प्रगती साधता येऊ शकते. भारतात पशुधन शेतीत मोठ्या प्रमाणावर रोजगार आणि उत्पन्नाचे साधन असल्याने या क्षेत्रात गुंतवणूक करणे आणि शाश्वततेची तत्त्वे पाळणे आवश्यक आहे.